श्री स्वामी समर्थ. या सात गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या सात गोष्टी लोकांबरोबर शेअर करू नये. आपल्या देशात बरेच विद्वान होऊन गेले. त्यांनी त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. तसेच गौतम बुद्ध हे सुद्धा एक मोठे विद्वान होऊन गेले. त्यांनी मनुष्याच्या जीवनाशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्याचे जर का आपण पालन केले तर आपले जीवन सरळ व खूप चांगले बनते. त्यापैकी काही गोष्टी आपण आज पाहणार आहोत. आणि काही व्यक्ती आपल्या घरातील अशा काही गोष्टी इतरांना सांगतात, त्या सांगितल्या गेल्या नाही पाहिजे. कारण काही व्यक्तींचा स्वभाव असतो, एखाद्याचे वाईट झाले हे रडून ऐकायचे आणि इतरांना ते हसत हसत सांगायचे. तर मित्रमैत्रिणींनो, तर काही व्यक्तीत आपल्या कमजोरीचा फायदासुद्धा घेण्याची शक्यता असते. यामुळे आपण अशा काही गोष्टी असतात त्या इतरांना सांगितल्या गेल्या नाही पाहिजे. तर या संबंधित एक छोटीशी गोष्ट आज आपण पाहणार आहोत. आम्ही या गोष्टीद्वारे आपण अशा सात गोष्टी जाणून घेणार आहोत की त्या सात गोष्टी आपल्याला कायम गुप्तच ठेवायच्या आहेत. त्या इतरांना कोणत्याही व्यक्तीला सांगायच्या नाही, कोणाबरोबरही शेअर करायच्या नाही. तर आता सर्वात आधी आपण ती गोष्ट जाणून घेऊयात. तर मित्रांनो, एका गावामध्ये एक रिंकू नावाचा तरुण होता आणि त्याला कामाची खूप गरज होती आणि त्यामुळे तो दररोज काम शोधण्यासाठी घराबाहेर जात असे. परंतु त्याला कोणीही कामावर ठेवून घेत नव्हतं. आणि एकदा एका शेटजीने त्याला कामावर ठेवून घेतलं, परंतु त्याची कामाची गरज पाहून त्याने त्याला खूपच कमी पगार दिला. म्हणून जेव्हा जेव्हा रिंकू त्याच्या पगाराबद्दल शेटजीकडे या संदर्भात तक्रार करत असे तेव्हा शेटजी त्याला त्याची गरज पाहून मी तुला कामावरून काढून टाकेन अशी धमकी देत होते. आणि त्यामुळे रिंकूला दुसरीकडे काम मिळणार नाही याची शक्यता कमी होते. म्हणून तो त्याच ठिकाणी इच्छा नसतानाही काम करू लागला आणि मिळेल त्या पगारामध्ये आपले घर कसेबसे चालवत होता. परंतु याचा त्याला खूप मानसिक त्रास होत होता. आणि एके दिवशी त्याला जवळच्या गावामध्ये गौतम बुद्ध आलेले आहेत असं कळाले आणि तो लगेचच तिथे बुद्ध यांना भेटायला गेला. तिथे जाऊन त्याने घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. आणि त्यानंतर गौतम बुद्धाने त्याला यामध्ये तुझीच चूक आहे असं सांगितलं. तू तुझ्या सर्वांना तुझ्या वाईट गोष्टींबद्दल सांगितलं आहेस आणि त्यामुळे तुझी इच्छा नसतानाही तुला त्या ठिकाणी काम करावं लागतं. तर त्यावेळी गौतम बुद्धांनी त्याला अशा सात गोष्टी सांगितल्या की ज्या आपण कधीही कोणाला सांगितल्या नाही पाहिजे. आता कोणत्या सात गोष्टी आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर मित्रमैत्रिणींनो, यामधील सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे अपमान. मित्रांनो, आपला अपमान झालेला असेल तर हे कोणालाही सांगू नका. आपल्या आयुष्यात अशा काही घटना घडतात त्यामुळे आपला अपमान होत असतो. अशा गोष्टी गुप्त ठेवाव्यात. जर का आपण या गोष्टी इतरांना सांगितल्या तर ते आपल्यावर हसतात.
तसेच आपली खिल्ली उडवतात. आणि तसेच इतरांना आपल्या आयुष्याबद्दल काहीच देणं घेणं नसतं मित्रांनो, त्यामुळे त्यांना आपला झालेला अपमान कधीही सांगू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील गुप्त गोष्टी इतरांना सांगू नये. आपल्या घरातील झालेली भांडणं इतरांना सांगू नये, कारण घरात जास्त प्रमाणे कलह निर्माण करण्याचे काम घराच्या बाहेरील लोक करत असतात, तर काही प्रमाणातच तेच लोक जबाबदार असतात आपल्या घरात फूट पाडण्यासाठी. इतरांना कधीच आपल्या चांगल्या गोष्टी पाहवत नसतात, ते लोक आपल्यावर जळत असतात. आपल्या मनातील दुःख कधीही इतरांना सांगू नये, कारण काही जणांना वाटत असतं आपण आपल्या छोट्या छोट्या अडचणी आणि दुःख इतरांना सांगितले तर आपले मन मोकळं होईल. पण मित्रांनो, असं नसतं. आपण या छोट्याशा अडचणी आणि दुःख इतरांना सांगितल्यास आपण आपली अडचण तयार करून बसतो. इतर लोकांना आपल्या कमजोरीबद्दल माहिती मिळून जाते आणि तेच लोक त्याचा फायदा घेऊ शकतात. त्यामुळे आपली दुःखाबद्दल जास्त कोणालाही सांगत बसू नये. इतरांना आपल्या वेदना सांगू नये. त्या वेदना सांगितल्यामुळे आपले दुःख कमी होत नाही. त्याचे मूळ कारण कोणते आहे हे समजून घ्या आणि त्यावर काम करा. आणि पुढील गोष्ट म्हणजे आपले झालेले नुकसान कोणालाही सांगू नये. बऱ्याच वेळेस अशा अडचणी येतात त्यावेळेस आपल्या हातात आधीच पैसा राहत नाही, त्यामुळे आपल्याला गरिबी येते. मित्रांनो, या ज्या गोष्टी आहेत त्या कधीच कोणाबरोबर शेअर करू नका किंवा चुकूनही कोणाला सांगू नका, कारण या गोष्टींमध्ये तुमचंच नुकसान आहे. या जर गोष्टी तुम्ही दुसऱ्यांबरोबर शेअर केल्या तर त्याचा बऱ्याचदा तुम्हाला नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.